अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेतील एका पोलीस हवालदाराने चक्क पोलीस कोठडीत असलेल्या मुद्देमालावर डल्ला मारल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे आरोपी पोलीस हवालदार श्यामसुंदर विश्वनाथ गुजर याने जप्त केलेल्या साठ्यातून तब्बल दहा किलो नऊशे पंचाहत्तर ग्रॅम अल्प्राझोलम हा अंमली पदार्थ चोरून त्या ठिकाणी मैद्याची पूड भरल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे मिळालेल्या माहितीनुसार श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल अहिल्यानगर येथील केंद्रीय मुद्देमाल कक्षात ठेवण्यात आला होता या एनडीपीएस प्रकरणाच्या कामकाजाची जबाबदारी गुजर याच्याकडे सोपवण्यात आली होती मात्र कर्तव्यावर असताना त्याने आर्थिक फायद्यासाठी सुमारे एक कोटी नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ काढून घेतला आणि कोणाला संशय येऊ नये म्हणून गोणीत मैदा भरून ठेवला शिरूर पोलिसांनी गुजर याला दुसऱ्या एका गुन्ह्यात अटक केल्यानंतर हा सर्व काळा बाजार समोर आला पोलीस अधीक्षकांनी नेमलेल्या समितीने केलेल्या तपासणीत मुद्देमालाचा अपहार झाल्याचा अहवाल दिला असून आरोपी गुजर विरुद्ध भारतीय न्यायसंहितेनुसार कठोर कारवाई करण्यात येत आहे